नमस्कार मित्रांनो. बघा मित्रांनो, आता दिवाळी झाली आहे आणि आज सहज बागेत आलो. आम्ही चार पाच झाडं फणसाचे पण लावलेले आहेत आणि या फणसाच्या झाडांना खूप फणसं आलेले आहेत. तुम्हाला जर फणसाची शेती करायची असेल तर नक्की संपर्क करा. आपल्या भागात पण खूप छान प्रकारे फणसं येऊ शकतात, याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि हे माझ्या पाठीमागे जर बघितलं तर इथे दोन तीन फणसं आहेत आणि इथे खाली पण जर बघितले तर खाली पण हे बघा, इकडे भरपूर फणसं लागलेले आहेत ह्या झाडाला. या एका झाडाला किती फणसं लागू शकतात हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो. शाश्वत शेती करा मित्रांनो, खूप छान पद्धतीने उत्पन्न घेऊ शकतो आपण इथून. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. कालचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही लक्ष्मीपूजनचा, त्यामध्ये चुकून एकवीस तारीख सांगायची सोडून वीस तारीख सांगितली गेली होती, त्याबद्दल सॉरी, कारण की व्हिडिओ शूटिंग करताना लक्षात नाही राहत नेमकं काय बोलायचं असतं ते, त्यामुळे थोडी गडबड होती. चला हा एक छोटासा ब्लॉग बघूया आपण. हे बघा मित्रांनो, फणस लागलेले आहेत. इकडे हे दोन फणस आणि तिकडे ते दोन चार, त्याच्यासोबतच इकडे खाली जर आलो तर इकडे पाच सहा सात आठ, खाली नऊ दहा दहा, त्याच्या शेजारी मध्ये एक अकरा, तिकडे एक बारा बारा, त्याच्यानंतर त्याच्या शेजारीच लगेच ही छोटी कळी तेरा, हे चौदा पंधरा, ते तिकडे सोळा, इथे सतरा, वरती तिथे एक अठरा अठरा व अठरा एकोणावीस, एकोणावीस फणसं लागलेले आहेत मित्रांनो. इकडच्या झाडाला बघा, या झाडाला सुद्धा प्रचंड प्रमाणात असे फणसं लागलेले आहेत. खाली पण तीन तीन आणि दोन पाच, पाच आणि चार नऊ, नऊ, इथे एक हे दहा, वरती दोन अकरा, अकरा आणि इकडे एक बारा, बारा, हे वरती एक तेरा, तेरा ते चौदा फणस लागलेले आहेत. मित्रांनो, फणस तसं वर्षातून एकदाच येतात, पण आपल्याकडे वर्षातून दोन वेळा येणारे फणसांची जात आहे. तिथे पण आपण फणसांच्या शेजारी आंबा पण लावलेला आहे, नारळ पण लावलेलं आहे, मोहगणीचं झाड पण लावलेलं आहे. शेजारी शेजारी लावले आहेत अल्ट्रा हाय डेन्सिटीवरती. आणि त्याच्या शेजारीच इकडे हे दोन झाड आहेत फणसाचे.
आता या फणसाच्या झाडाला पण बघा, खाली बघा मोठमोठे फणस झालेले आहेत. इकडे हे दोन आहेत, मध्ये एक तीन, तीन आणि तीन सहा आणि एक सात, सात ते आठ फणस इथे खालीच आहेत. वरती वरती नाही फणस. त्याच्याच शेजारी आपण लगेच नारळाचं झाड आणि त्या दोन्ही झाडांच्या मध्ये आंब्याचं झाड लावलेलं आहे. त्याच्या शेजारी इकडच्या ह्या झाडाला इकडे बघा वरती तीन कळ्या आहेत, मध्ये एक चार, चार आणि चार आठ, आठ आणि दोन दहा, दहा. त्याच्या शेजारी हा आंबा लावलेला आहे आणि त्या आंब्याला पण आंबा लागलेला आहे बघा. दहा या झाडाला इथे दहा, इकडच्या बाजूला हे तीन तेरा, तेरा आणि दोन पंधरा, पंधरा आणि वरती जर आलं तर इथे पंधरा आणि एक सोळा, सोळा आणि इथे तीन एकोणावीस, एकोणावीस आणि हे इथं वरती चार, तेवीस, चोवीस, चोवीस वरती पंचवीस, त्याच्यामध्ये सव्वीस, त्याच्यामध्ये अजून एक सत्तावीस आणि वरती एक अठ्ठावीस, एकोणतीस. बापरे, या एका झाडाला एकोणतीस फणस आहेत मित्रांनो. आणि झाड फक्त चार वर्षांचं झाड आहे हे. या एका झाडाला एकोणतीस फणस लागलेले आहेत आणि एका फणसाची साईज साधारणतः आठ ते दहा किलो असतं कमीत कमी. आणि हे एकोणतीसच सगळेच्या सगळे फणस येतील असं नाही, त्यातले पन्नास टक्के सोडून देऊ आपण, चौदा ते पंधराच फणस पकडू. आणि एका फणसाची साईज आपण आठ ते दहा किलो पण पकडलं तर आज विचार करा दीड क्विंटल माल तर ह्या एका झाडावरती आजच आहे. आणि कमीत कमी तुम्ही जो भाव सांगणार तो भाव पकडू आपण पाहिजे तर, म्हणजे एक शाश्वती आपण म्हटलो ना, मागच्या व्हिडिओत पण बोललो आणि या व्हिडिओत पण मी सांगू शकतो. आता बघा हे छोटंसं फणस आहे पण साईज बघा त्याची, आणि शाश्वत उत्पन्न आहे ना. अशाच पद्धतीने तुम्ही पण फणसाची लागवड करू शकतात आणि शाश्वत उत्पन्न घेऊ शकतात. धन्यवाद सर्वांचे.